येत्या लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीनं राज्यातले सगळेच राजकीय पक्ष तयारीला लागलेत आणि यातच भाजपचं मिशन लोटस सुरू झालंय की काय अशी चर्चा आहे. कारण दोन दिवसांपूर्वी उत्तर महाराष्ट्रात पवारांना धक्का दिल्यानंतर आता भाजपनं आपला मोर्चा कोकणाकडे वळवलाय आणि इथे त्यांनी ठाकरेंना दणका दिलाय. येत्या लोकसभा निवडणुकीत यश मिळवण्यासाठी सर्वच राजकीय पक्ष कामाला लागलेले असतात आणि अशातच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख Uddhav Thackeray हे सध्या कोकण दौऱ्यावर आहेत. पण या कोकण दौऱ्यावर असतानाच त्यांना भाजपनं एक मोठा धक्का दिलाय. ते म्हणजे येत्या चार फेब्रुवारीला Uddhav Thackeray सिंधुदुर्गात आणि पाच फेब्रुवारीला रत्नागिरीत असणार आहेत. पण Uddhav Thackeray तळकोकण दौऱ्यावर येण्याआधीच बाळासाहेब ठाकरेंचे निष्ठावंत शिवसैनिक म्हणून ओळख असलेले आमदार Surykant Dalvi यांनी आज भाजपात प्रवेश केलाय. Surykant Dalvi नेमके कोण आहेत ते आधी पाहूयात. तर एकोणीसशे नव्वद ते दोन हजार चौदा म्हणजे जवळपास पंचवीस वर्षांचा काळ ते दापोलीतून शिवसेनेचे आमदार राहिलेत. बाळासाहेब ठाकरेंच्या नेतृत्वातल्या शिवसेनेतही त्यांनी काम केलंय. बाळासाहेबांचे खंदे समर्थक अशी त्यांची एक ओळख आहे. दळवी आणि ठाकरे यांचं कुठे बिनसलं तर दोन हजार चौदा साली विधानसभा निवडणुकीत पक्षातल्याच लोकांनी गद्दारी करून आपल्याला पाडलं असा आरोप सूर्यकांत दळवींनी वारंवार बोलून दाखवलाय. तर दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेनं त्यांना डावलून शिवसेना नेते रामदास कदम यांचे चिरंजीव योगेश कदम यांना उमेदवारी दिली, त्यामुळे ते नाराज झाले आणि अशातच शिवसेनेत फूट पडल्यानंतर मातोश्रीकडून मोठी जबाबदारी मिळेल अशी आशा सूर्यकांत दळवींना होती. पण ठाकरे गटानं इथेही त्यांचा भ्रमनिरास केला आणि दापोली विधानसभा मतदारसंघाची सर्वस्वी जबाबदारी हे दळवींचे राजकीय कट्टर विरोधक असलेल्या माजी मंत्री अनंत गीते यांच्याकडे सोपवली. त्यामुळे दळवींच्या नाराजीत आणखी भर पडली. त्यामुळे मागील काही दिवसांपासून Surykant Dalvi हे शिवसेना Uddhav Thackeray गटाच्या कोणत्याही कार्यक्रमात दिसत नव्हते. तरी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Uddhav Thackeray यांचा कोकण दौरा हा महत्त्वाचा मानला जातोय. मात्र त्याआधीच सूर्यकांत दळवींनी भाजपात सहभागी होण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे उद्धव ठाकरेंसाठी हा मोठा धक्का मानला जातोय. तर सूर्यकांत दळवींसोबत राष्ट्रवादीचे नेते प्रशांत शिगवण यांनी सुद्धा आज भाजपात प्रवेश केलाय. तरी Surykant Dalvi यांच्या भाजप प्रवेशानंतर आता ते रामदास कदम आणि योगेश कदम यांच्याशी कसं जुळवून घेतात हे पाहणं महत्त्वाचं असेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.